दिसती पांढर बाळू मामाची मेंढर.
दिसती पांढर बाळू मामाची मेंढर, दिसती पांढर बाळू मामाची मेंढर.
एवढ्या सोन्याच्या गावात मला बाई दिसती पांढर. एवढ्या सोन्याच्या गावात मला बाई दिसती पांढर, दिसती पांढर बाळू मामाची मेंढर, दिसती पांढर बाळू मामाची मेंढर. अशा वेळेला विचार केला मनाचा असणाऱ्या मात्र म्हाताऱ्यानं दिल्याला बघून पात्याले
असायला आणि दुधानं कसं भरता असाय त्या वेळेला काय लागला होता बोलायला ते कुपीतला म्हातारा.
लागला सांगायला बाळा.
बाळूमामाला लागला होता बोलायला, दूध दिलंच काढून, पण मला पाट्याला जात नसायला एका बाजूला तो धरावा.
अंतरात मात्र जाणायला देव बाळू मामानं म्हातारा नसून मात्र
ही पंढरीचा पांडुरंग असायला त्या वेळेला
विचार केला मनाचा आणि मात्र त्या जाग्याला
बाळूमामाने एकीकडे बघूला धरला असायला, पंढरीच्या पांडुरंगाने एकीकडे धरला असायला.
या पंढरपुरात नामाला एकादश, या पंढरपुरात नामाला एकादश, नामाला एकादश दारी लावावी तुळस, नामाला एकादश दारी लावावी तुळस,
नामाला एक लावावी तुळस, नामाला एक तरी लावावी तुळस,
नामाला एकादश दारी लावावी तुळस, नामाला एकादश दारी लावावी तुळस.
नामाला एक दस तरी लावावी तुळस, नामाला एक दस तरी लावावी तुळस.
या तुळस बाईला कशाच आई बाप,
आहा
या तुळस बाईला कशाच आई बाप, वर्षभला मेघ राजा धरती उगावल रोप, वर्षभला मेघ राजा धरती उगावल रोप,
वर्षवला मेघ राजा धरती उगावल रोप, वर्षवला मेघ
वर्षभला मेघ राजा धरती उगावल रोप, वर्षभला मेघ राजा धरती उगावल रोप.
वर्षवला मेघ राजा धरती उगावल, वर्षवला मेघ राजा धरती उगावल रोप.
या तुळस बाईला कशाच काने केस, या तुळस बाईला कशाच कान केस, हिरवा पाला रस रस वर मंजुळाच गस, हिरवा पाला रस रस वर मंजुळाच गस,
हिरवा पाला रस रस वर मंजुळात गस, हिरवा पाला रस रस वर मंजुळात गस,
हिरवा पाला रस रस वर मंजुळाच गस, हिरवा पाला रस रस वर मंजुळाच गस.
हिरवा पाला रस रस वर मंजुळात गस, हिरवा पाला रस रस वर मंजुळात गस.
त्या तुळसबाईचा
आहा
वाऱ्यानं गेला पाला, या तुळसबाईचा वाऱ्यानं गेला पाला, सावळ्या विठ्ठलाने आवडीनं गोळा केला, सावळ्या विठ्ठलाने आवडीनं गोळा केला,
ए विठ्ठलानं आवडीनं गोळा केला, सावळ्या विठ्ठलानं आवडीनं गोळा केला,
सावळ्या विठ्ठलाने आवडीनं गोळा केला, सावळ्या विठ्ठलाने आवडीनं गोळा केला.
सावळ्या ग विठ्ठलानं आवडीनं गोळा केला, सावळ्या विठ्ठलानं आवडीनं गोळा केला.
तुळसबाई म्हणे हाय वाऱ्यानं लावू किती, ही तुळसबाई म्हणे वाऱ्यानं लावू किती, अरे त्याच्या सावलीला शंकराची पिंड राहती, ओ तिच्या सावलीला शंकराची पिंड राहती,
आहा तिच्या सावलीला शंकराची पिंड राहते, तिच्या सावलीला शंकराची पिंड राहते,
तिच्या सावलीला शंकराची पिंड राहती, ओ तिच्या सावलीला शंकराची पिंड राहती.
तिच्या सावलीला शंकराची पिंड राहते, तिच्या सावलीला शंकराची पिंड राहते.
तुळसबाई म्हणे कशाच माझ जीना, ही तुळसबाई म्हणे कशाच माझ जीना, वर्षा लागत लगीन हाय आवाळ जामीन, वर्षा लागत लगीन हाय आवाळ जामीन,
ये वर्षा लागत लगीन आया वाळ जामीन, लागत लगीन आया वाळ जामीन,
लागत लगीन हाय आवाळ जामीन, वर्षा लागत लगीन हाय आवाळ जामीन.
वर्षा लागत लगीन आया वाळ जामीन, लागत लगीन आया वाळ जामीन.
हो हो हो, ऐका सांगोला तालुक्याला, सांगोला तालुक्याला, हो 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 हे सांगू तालुक्याला, सांगू तालुक्याला.
हो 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 सांगोला तालुक्याला, सांगोला तालुक्याला. हो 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 सांगोला तालुक्याला, सांगोला तालुक्याला.
हो हो हाय. हे बावन वर्षा पुकायाला, आता गीत ह्या पुकायाला. हो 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 हे झाला बघा आमदार वे, आमदार साईलाव.
हो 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 सांगोला या तालुक्याला, सांगोला या तालुक्याला. हो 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 अकरा वेळा आमदार आमदार या झाला याव.
झालं बर या दिवस गा, बघा जरा या दिवस गा.
झालं बरं या दिवस गा, झालं बरं या दिवस गा.
वासिया झाला याव, स्वर्गवासिया झाला याव.
स्वर्गवासी झाला याव, स्वर्गवासी झाला याव.
देशमुख बाला, देशमुख या बाबा, देशमुख बाबा यांच्या बघाया सौजन्यानं.
पायाव देशमुख त्या पायाव, देशमुख पायाव हेंचा बघाया सोन्याव.
दोनशे एक रुपये हाय लावलं माझ्या डोलाला,
आहा ये
आभारी देनाला, हाय मी आभारी देनाला, आभारी देनाला, हाय मी आभारी देनाला. लवू माझ्या या दादा गाय, सतरा नंबर बघ्याच
आहा
हैत बघाय करबारे, हायत बघाय करबारी, हैत बघाय करबारी, हायत बघाय करबारी.
हायत बघाया करबारी, हायत बघाया करबारी, करबारी, हायत बघाया करबारी.
कारभारी माझ्या दादाना
आहा.
न मामायाच्या दारात उजव्याच हातान पाची त्यांच्या या बोटाना, उजव्याच या हातान पाची त्यांच्या या बोटाना.
हातान पाची त्यांच्या या बोटान, या हातान पाची त्यांच्या या बोटान.
दोनशे एक या रुपया, दोनशे एक या रुपया लावल्या माझ्या या ढोलाला आभार मी मानाला,
या रूप हय दोनशे बघा या रूप हय, माझ्या या ढोलाला बघावं लावलं माझ्या ढोलाला.
आभार मी मानाला,
आहा.
आभार मी मानाला. देवा तुझ्या दारात, देवा तुझ्या या दारात, देवा तुझ्या या दारात, देवा तुझ्या या दारात.
देवा तुझ्या या दारात, देवा तुझ्या या दारात, तुझ्या या दारात, देवा तुझ्या या दारात.
अशा वेळेला देव बाळू मामानं पात्याला भरायला देवा दिल्या बरोबर त्या जाग्याला
काही झाला सायरा. अरे पात्याला दुधाचा भरल्याला त्या जाग्याला
असणाऱ्या माझ्या म्हाताऱ्या पांडुरंगाने असणाऱ्या देव बाळू मामाला लागला बोलायला.
काही केला सायला. अरे ती बघून दुधाचं घेऊन शिनाच्या पांडुरंगाना केला साय त्या वेळेला.
आ ही माझ्या असणारी हातातली काठी मात्र
हो. आणि घ्यावे म्हणून करता बाळू मला पांडुरंग लागला होता बोलायला.
देव बाळू मामाला काठी दिली असायला आणि लागला होता बोलायला.
बाळू मला लागला होता बोलायला. हाई माझी काठी मला वागू वाटना, तुझी काठी कशाला मला पाहिजे म्हणून करता,
नाही म्हणला माझी काठी घेऊन इथनं मात्र पुढं
जायचं म्हणून करता.
दयानंद याव बघा नाव जाव, दयानंद याव बघा नाव जाव, दयानंद याव बघा नाव जाव, दया नाव कोळे करा,
ए
नाव कोळे करा, मामायाच्या भक्तानव, मामायाच्या भक्ताना
आहा.
उजव्याच याव बघा हातानव, पाची त्यांच्या याव बघा हातानव, पाची त्यांच्या याव.
याव बघा हातानव, पाची त्यांच्या याव बघा बोटानव, उजव्याच याव बघा हातानव, पाची त्यांच्या याव बघा बोटानव.
डाव्याच याव बघा हातानव, पाची त्यांच्या याव बघा बोटानव, एकशी एक याव बघा रूप याव, लावलं माझ्या याव बघा ढोला लाव.
एकशे एक याव बघा रूप यव, एकशे एक याव बघा रूप यव, लावलं माझ्या याव बघा ढोला लाव, लावलं माझ्या याव बघा ढोला लाव.
आभारी मी त्यांना लाव,
आहा
आभारी मी त्यांना लाव, आभारी मी त्यांना लाव, आभारी मी त्यांना लाव. दिस जातील दिस येतील, भोग सरल सुख येईल. दिस जातील दिस येतील, भोग सरल सुख येईल.
दिस जातील दिस येतील भोग सरल सुख येईल. दिस जातील दिस येतील भोग सरल सुख येईल.
जातील दिस येतील, भोग सरल सुख येईल. दिस जातील दिस येतील, भोग सरल सुख येईल.
दिस जातील दिस येतील भोग सरल सुख येईल. दिस जातील दिस येतील भोग सरल सुख येईल.
काठी देवा घेऊन देव बाळू मामा नव, संगती मेंढी घेऊन, संगती मेंढ्या घेऊन चला बघायव बघा निघून, चला बघायव बघा निघून, चला बघायव बघा निघून, चला बघायव बघा निघून.
निघूनव याव बघा निघूनव, चला बघा याव बघा निघूनव.
अशा वेळेला असणाऱ्या देवाने काठी दिली आणि सांगितलं, या काठीनं मात्र
काय झालं असायला? काय सांगितलं असायला? आणि या काठीनं काय करायचं या पांडुरंगाने सांगितलं असाय त्या वेळेला.
जर मात्र बाहेर कोण गेलं मेंढ्या तर मात्र रिंगाणं मारायचं. जर तू शब्द काय बोलशील ती मात्र एवढं बोलल्याबरोबर देव बाळू मामा
हरवणाऱ्या काठीनं नाही का. आणि एकटा मेंढराकडे गेला असायला, भोवतणी मेंढ्याच्या रिंगण मारला असाय त्या वेळेला.
मेंढ्या निघून गेल्या वाळवंटाला, देवा असणारे मात्र बाकीचं मेंढक निघून गेलं होतं देवाच्या मात्र चांगोळीला.
पंढरपूर शहराला चंद्रभागा काठाला आंघोळ स्नान करण्यासाठी मेंढका निघून गेला असायला.
सांगितलं, बाळो तू थांब मेंढ्यापाशी, आम्ही मात्र देवाचं दर्शन घेऊन माघारी तुया.
असं बाकीचं मेंढक्या लागलं होतं बाळू मामाला बोलायला.
अरे ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम.
ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम,
ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम,
ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानोबा तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम.
ज्ञानोबा माऊली तुकाराम, अव ज्ञानोबा माऊली तुकाराम, ऐका ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम.
आहा
वाळवंट्या मेंढ्या या गेल्या त्या देव बाळू या मामाना, ऐका मेंढ्याच्या मेंढ्याच्या भवताना, ऐका मेंढ्याच्या मेंढ्याच्या भवताना, ऐका रिंगान रिंगान मारल, ऐका रिंगान रिंगान मारल,
रिंगान रिंगान मारला, ऐका रिंगान रिंगान मारला,
ऐका रिंगान रिंगान मारल, ऐका रिंगान रिंगान मारल,
ऐका रिंगान रिंगान मारला, ऐका रिंगान रिंगान मारला.
रिंगान देवाया मारून न देव गा बाळू या मामाना, धूम चालया चालया मारून, धूम चालया चालया मारून, चंद्रभागया भागया काटाला, चंद्रभागया भागया काटाला,
आहा चंद्रभागाया भागाया काटाला, चंद्रभागाया भागाया काटाला,
भागया भागया काटाला, चंद्रभागया भागया काटाला.
चंद्रभागाया भागाया काटाला, चंद्रभागाया भागाया काटाला.
अरे देखनी देखनी रुक्माबाई, ऐका देखनी देखनी रखुमाबाई, देव विठ्ठला शिवाय देवाला करमत नाही, देव विठ्ठला शिवाय देवाला करमत नाही,
देव विठ्ठला शिवाय रुक्मिण्या करमत नाही, देव विठ्ठला शिवाय रुक्मिण्या करमत नाही,
देवा विठ्ठला शिवाय देवीला करमत नाही, देवा विठ्ठला शिवाय देवीला करमत नाही.
विठ्ठला शिवाय देवीला करमत नाही, देवा विठ्ठला शिवाय देवीला करमत नाही.
अशा वेळेला असणाऱ्या देव बाळू मामाला मेंढ्या मात्र वळवंटाच्या जाग्याला देवा मात्र खांड लावला असायला.
काय झालं असायला? अरे वळवणीच्या जाग्याला खांड नेऊन सोडला असाय त्या वेळेला.
नांदन नांदन
आहा
हाय सत्यवाच नांदन, बाळू मामाच्या दरबारी कस बाई पुर चांदन, बाळू मामाच्या दरबारी कस बाई पुर चांदन,
बाळू मामाच्या दरबारी कस काय टिपूर चांदना, बाळू मामाच्या दरबारी कस टिपूर चांदना,
बाळू मामाच्या दरबारी कस बाई पुर चांदन, बाळू मामाच्या दरबारी कस बाई पुर चांदन.
बाळू मामाच्या दरबारी कस काय टिपूर चांदना, टिपूर चांदना.
बघा काटाला
आहा
बाळू माझ्या या मामाने
ये
आंघोळ स्नानय करून, आंघोळ स्नानय करून, आंघोळ स्नानय करून, आंघोळ स्नानय करून.
आंघोळ स्नानय करून, आंघोळ स्नानय करून, आंघोळ स्नानय करून, आंघोळ स्नानय करून.
अशा वेळेला
काय झालं असायला?
असणाऱ्या देव बाळू मामानं मात्र
आंघोळ करून चंद्रभागाच्या काटाला रे का
मेंढ्या तिथं सोडायला आला होता चंद्रभागाच्या काटाला आंघोळ स्नान करायला. थोरल्या मेंढक्याने डोळ्यानं पायाला लागलं होतं देव बाळू मामाला बोलायला.
देव बाळूमामाला मेंढकं काय लागलं होतं बोलाय त्या वेळेला.
श्री सागर नेटकरी यांच्याकडून भोजलिंग ओविकार मंडळाला शंभर रुपये आले, धन्यवाद.
असणारा मात्र देव बाळू मामाला पाहिल्याबरोबर मेंढक लागलं बोलायला, देवा
बाळूमामाला मेंढकं काय लागलं होतं बोलाय त्या वेळेला.
अरे येडा काय खुला, तू मात्र मेंढ्या सोडून आला आमच्या भोरल्या बाजूला. एवढं बोलल्याबरोबर देव बाळू मामा त्या जाग्याला
आणि बाळूमामा काय लागलं होतं मेंढक्यांना बोलाय त्या वेळेला.
गिरणीवाल्या दादा काय बघता वाळून, बाळू मामाला जायचं मला द्याव दळून, बाळू मामाला जायचं मला द्याव दळून,
बाळू मामाला जायचं मला द्यावं दळून, बाळू मामाला जायचं मला द्यावं दळून,
तर बाळू मामाला जायचं मला द्याव दळून, बाळू मामाला जायचं मला द्याव दळून.
बाळू मामाला जायचं मला द्यावं दळून, बाळू मामाला जायचं मला द्यावं दळून.
माडीवर माडी डबलाची माडी, खाली कधी उतरू दादा हुकल माझी गाडी, खाली कधी उतरू दादा हुकल माझी गाडी.
आहा ये आहा
गिरणीवाल्या दादा हो गिरणीवाल्या दादा काय बघता वळून, विठ्ठलाला जायचं मला द्यावा दळून, विठ्ठलाला जायचं मला द्यावा दळून,
विठ्ठलाला जायचं मला द्यावं दळून, विठ्ठलाला जायचं मला द्यावं दळून,
विठ्ठलाला जायचं मला द्यावा दळून, विठ्ठलाला जायचं मला द्यावा दळून.
विठ्ठलाला जायचं मला द्यावं दळून, विठ्ठलाला जायचं मला द्यावं दळून. वसंत शेळके यांच्याकडून भोजलिंग ओविकार मंडळाला
असणारा मेंढक लागलं होतं रागवायला, देव बाळू मामाला लागलं होतं बोलायला.
आणि बाळू मामाला मेंढकं काय लागलं होतं बोलायच्या वेळेला.
अरे बाळू,
आम्ही दर्शन घेऊन आल्याशिवाय तो मेंढरापासून हलायचं नाही म्हणून करता बाळू मामाला सांगितलं होतं त्या थोरल्या मेंढक्यानी.
देव बाळू मामा लागला बोलायला, मेंढ्याची जबाबदारी माझ्या वाचायला, तुम्ही भिवू नका, तुमच्या मात्र मेंढ्याबद्दल मात्र मी आहे.
असा लागला होता बाळू मामा बोलायचं.
एवढं बोलल्या बरोबर देव बाळू मामा
काय लागलं होता करायच्या वेळेला.
आणि निघून या बघावं चालला, मार्गाला बघावं लागला.
निघून या भगव चालला, मार्गाला भगव लागला.
निघून या बघावं चालला, मार्गाला बघावं लागला.
निघून या भगव चालला, मार्गाला भगव लागला.
विठ्ठलाच्या रावळाला, विठ्ठलाच्या देवळाला, विठ्ठलाच्या रावळाला देवा विठ्ठलाच्या देवळाला, रवळा मोर बघाव जाऊन, रवळा मोर बघाव जाऊन,
रवळा मोर भगव जाऊन, रवळा मोर भगव
अरे रवळा मोर बघाव जाऊन, देवळा मोर बघाव जाऊन. दोन्ही गुडघे टेकल देवा, दोन्ही गुडघे टेकला, दोन्ही गुडघे टेकला देवा, दोन्ही गुडघे टेकला, दोन्ही डोळे बघावं झाकण, दोन्ही डोळे बघावं झाकण,
दोन्ही डोळ भगव
दोन्ही डोळे बघावं झाकण, दोन्ही डोळे बघावं झाकण.
न दोन्ही हात जोडला देवा, दोन्ही हात जोडला. यो देवा याला भगवा बोलता, देवा याला भगवा सांगता,
देवा याला बघाव बोलत, देवा याला बघाव सांगत,
देवा याला भगवा बोलता, देवा याला भगवा सांगता.
देवा याला बघाव बोलत, देवा याला बघाव सांगत.
अशा वेळेला असणारा देव बाळू मामा मात्र विठ्ठलाच्या रावळाला भरल्या बाजूला देवा दोन्ही गुडघे टेकायला,
काय झाला सायरा? आणि विठ्ठलाच्या मोरल्या बाजूला हात दोन्ही जोडून पाया लागला होता पडायच्या वेळेला.
दोन्ही डोळे झाकायला देवाला लागला होता सांगडे सांगायला. दिल्या वचनाप्रमाणे देवा मात्र वागायचा असायला.
म्हणून करता बाळू मामाने विठ्ठलाला हात जोडला असाय त्या वेळेला
आणि देवाचं दर्शन घेऊन देव बाळू मामा मात्र त्या जागी आला.
आणि निघून कुठं चालला असाय त्या वेळेला.
अरे गरसी कशाला मानवा, गरसी कशाला मानवा, वर वर शिडी बडाई
आहा ये
आहे अमर आत्मा शरीरा समंदराई, आहे अमर आत्मा शरीरा समंदराई,
आहे अमर आत्मा शरीरा समंदराये, आहे अमर आत्मा शरीरा समंदराये,
आहे अमर आत्मा शरीरा समंदराई, आहे अमर आत्मा शरीरा समंदराई.
आहे अमर आत्मा शरीरा समंदराये, आहे अमर आत्मा शरीरा समंदराये.
करसी कशाला मानव, करसी कशाला मानव, वर वर शिडी बडाई आहे अमर आत्मा शरीरा समंदराई, शरीरा समंदराई.
आहा ये शरीरा समंदराये, आहे अमर आत्मा शरीरा समंदराये.
देव बाळू या मामान देवळ रावळ सोडून.